जुन्या आठवणींना उजाळा देत माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी गुरुवंदना कार्यक्रमाअंतर्गत माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा मेळावा आयोजन करण्यात आला होता. श्री आडवी सिद्धेश्वर प्रौढ शाले अंकलगी इथे गुरुवंदना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी मोठ्या संख्येने माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी एकत्र आले होते व प्रत्येकाने आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. 1996, 1997 SSLC batch या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार व गुरुवंदना कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.